मिशन दोन हजार चोवीस अंतर्गत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष असलेले मारुती रेकुलवार व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मेघराज जाधव यांचे संयुक्त विद्यमाने लांजी येथील रेकुलवार फार्म हाऊस येथे युवक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला माजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हा कार्याध्यक्ष बंटी झोमदे, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, संदीप सिद्धेवाड, मनोज कीर्तने आदी मान्यवरांची मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. या मेळाव्याला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष समाधान जाधव यांना निमंत्रण नसल्यामुळे पक्षातील दुफळी दिसून आली. मार्गदर्शक म्हणून मेळाव्याचे निमंत्रण नसल्यासंदर्भात समाधान जाधव यांना विचारणा केली असता आपण पक्षाचे दहा वर्ष तालुकाध्यक्ष होतो. आपल्या कार्यकाळामध्ये विधानसभेसह सर्वच निवडणुकीमध्ये तालुक्यात पक्षाला मोठी आघाडी मिळाली होती आणि त्यामध्ये आपला सिंहाचा वाटा होता. आपण सदैव सर्वसामान्यांच्या अडीअडचणी जाणून त्या सोडविण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. याची जाणीवपूर्वक बदनामी करून पक्षातून बाजूला सारण्यासाठी एक गट कार्यरत आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. कार्यकर्ता म्हणून नव्हे तर जिल्हा परिषद पदाधिकारी या नात्याने तरी आपल्याला निमंत्रित करणे अगत्याचे होते, असेही ते म्हणाले.
अशा पद्धतीचं कुठं राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर आहे, मुळात त्याची मला माहितीच नाही. परंतु काल संध्याकाळपासून व्हॉट्सअपवर एक ग्रुपवर एक मेसेज फिरत आहे आणि त्या मेसेजमध्ये आमच्या तालुक्याचे अध्यक्ष मेघराज जाधव यांचं नाव आहे, युवकांचे अध्यक्ष मारुती रेकुलवार यांचं नाव आहे विनीत म्हणून, आणि कार्यक्रमाला माननीय माजी आमदार प्रदीप नाईक हे उपस्थित राहणार आहेत अशी सुद्धा माहिती त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून फिरत आहे. परंतु माहूर तालुक्यामध्ये युवकाचाच असेल किंवा इतर गोरगरीब जनतेचा असेल, काम करण्याची जबाबदारी जर समाधान जाधव उचलत असेल तर अशा पद्धतीच्या पक्षाच्या कार्यक्रमाला समाधान जाधव यांना बोलवणं अपेक्षित आहे. आणि मी मोठा नाही तर मी ज्या पदावर होतो तो पद खूप मोठं होतं आणि त्या पदापर्यंत पोहोचण्या पोहोचवण्यासाठी त्यावेळेस मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खूप मोठा आधार देऊन मला एवढ्या मोठ्या जबाबदारी माझ्यावर टाकली होती आणि ती जबाबदारी मी गेल्या विधानसभेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत अतिशय मोलानं पार पाडली. आणि जी काही माहूर तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला आघाडी आहे त्यामध्ये माझा कुठेतरी खारीचा वाटा असेल किंवा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यावेळेसपर्यंत तालुका अध्यक्ष होतो मागील दहा वर्ष, त्याच्यामुळं ती आघाडी मिळालेली आहे. भविष्यामध्ये अशा पद्धतीनं जर पक्षामध्ये दुफळी करण्याचं काम कोणी करत असेल, स्वतःचा राजकीय फायदा उचलून जर माझा आणि प्रदीप नाईक साहेबांच्या मधामध्ये कोणी अशा पद्धतीचं विवाद निर्माण करत असेल तर त्याच्या वरिष्ठांना सुद्धा दखल घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
समाधान भाऊ, समाधान भाऊ, आता समवयस्क तुमचे के जी राठोड तिथे दिसले, सिद्धेवारजी गेले, दोसानी साहेब तिथं आहे, तुम्हाला न बोलवण्याचं नेमकं कारण काय?
यामागील कारण किंवा षडयंत्र हे मला अजूनही कळालेलं नाही. माझं तर मुळात असा आव्हानच आहे की मारुती रेकुलवार हे स्वतःच पंचेचाळीस वर्षाचे आहे आणि युवकाचं व्याख्या काय हेच मला अजून कळलेलं नाही. युवक हे मर्जीतला माणूस असला तर किती वर्षाचा युवक होऊ शकतो काय? मारुती रेकुलवारचं काम पाहिलं तर मागच्या तीन वर्षामध्ये मारुती रेकुलवारने एकाही गावामध्ये शाखा स्थापन केलेली नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये युवकाचं काम करणार करणारे अनेक तरुण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. पण कोणाची तरी मर्जी सांभाळण्यासाठी किंवा एखाद्या विशिष्ट जाती जमातीला प्रतिनिधित्व देण्यासाठी.
आगामी काळामध्ये मोठमोठ्या नेत्यांना बोलावून याहीपेक्षा मोठा मेळावा घेण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केला. मारुती रेकुलवार यांनी बोलताना सांगितले की हा मेळावा आमदार प्रदीप नाईक यांच्या सूचनेवरून घेण्यात आला होता. समाधान जाधव हे नेते आहेत, मात्र ही युवकांची बैठक असल्याने त्यांना निमंत्रित करण्यात आले नाही, असेही मारुती रेकुलवार यांनी सांगितले.
राष्ट्रवादी युवकच्या वतीनं आम्हाला एक शिबिर इथं आयोजित केली. आम्ही एक आम्हाला प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी शाखा परत नवीन तयार करायची आहे. जे काम ॲक्टिव्ह आहेत त्यांना कायम ठेवायचं, जे काम करायसाठी सक्रिय निष्क्रिय आहे त्यांना आम्हाला परत एक शाखा नवीन तयार करायची आहे. त्या संदर्भात एक आढावा आम्ही युवकांचा लावला. प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादीचं काय काम चालू आहे, कुठल्या पद्धतीने चालू आहे, त्याच्याबद्दल सर्व शाखा प्रमुखाचा आम्ही आढावा घेणार आणि त्यानंतर कुठं नवीन शाखा निर्माण करायची असेल तर त्यांच्याच गावकऱ्यांच्या युवकांच्या मार्गदर्शनाखाली त्या गावामध्ये आम्हाला एक नवीन शाखा पण निर्माण करायची आहे. आणि राष्ट्रवादीचं काम या या वर्षामध्ये प्रत्येक गावात जाऊन आम्हाला एक शाखा नवीन तयार करून एक युवकाचा एक युवक शिबिर मोठी घेऊन त्यानंतर राष्ट्रवादीच्या आमच्या जे काही ग्रामपंचायती आहेत त्यांनासुद्धा आम्हाला युवकच्या वतीनं मार्गदर्शन करून आम्हाला गावामध्ये विकास कामंसुद्धा राष्ट्रवादीच्या वतीनं प्रदीप नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायचं आहे. नाईक साहेबांची सूचना होती की एक राष्ट्रवादीची एक बैठक घ्या आणि आता राष्ट्रवादीचं काम आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये युवकाच्या माध्यमातून गावोगावी फिरून शाखा ओपनिंग करायचं आहे. नाईक साहेबांच्या आदेशानं आम्ही बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये आता अजून बैठक चालू व्हायचीच आहे. बैठकीचं का
आजच्या शिबिराला मार्गदर्शक कोण आहे?
आजच्या बैठकीला राष्ट्रवादी युवकच्या वतीनं युवकच्या युवकच आम्ही पूर्ण आमचे मा जिल्हा कार्याध्यक्ष बंटी पाटील आणि नाईक नाईक साहेब, मेघराज भाऊ जाधव तालुका अध्यक्ष, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी आणि तालुका कार्यकारिणीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शा शाखा प्रमुख युवकाचे.
नाही या मारुती भाऊ,
हां,
माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष यांना निमंत्रित केलं नाही का आपण?
ही युवकांची आहे.
नाही नाही, प्रश्न कसा आहे, जिथं म प्रदीप नाईक साहेब आहे मार्गदर्शक म्हणून म्हणालो मी.
नाही नाही, हा हा मेळावा हा फक्त युवकांचा आहे. त्याच्यामुळे आम्ही तालुकास्तरीय फादर बॉडी आम्ही याला कोणालाही निमंत्रित के कोणालाही केलेलं नाही. फक्त युवकाची शिबिर आहे आणि इथं युवक तुम्हाला बघ बघा इथं पूर्ण युवकच आहेत.
नाही, मार्ग मार्गदर्शक म्हणून माझा प्रश्न आहे, ते मार्गदर्शक नाहीत का या पक्षाचे?
नाही आता हे पहिले नाही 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 मार्गदर्शक आहे ते सर आमच्या पार्टीचे नेते आहेत, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, सर्व गोष्ट करूया. पण हा मेळावा हा युवक मेळावा आहे. युवक मेळाव्यामध्ये युवकांनाच मार्गदर्शन केलं पाहिजे. काय होते, आपण वरिष्ठ नेते इथं पदाधिकारी बोलवले, तर प- युवक जे आहेत ते बोलण्यासाठी थोडं घाबरतात, मोकळे बोलत नाही.
नाही, हे आता
त्यामुळे आम्ही काय केलं, नाईक साहेबसुद्धा आता मिटिंगला येणार नाही, शेवटला येणार आहे. आम्ही सगळ्यांचा आढावा पहिले घेणार, सगळ्यांचं मार्गदर्शन, कोणाची अडीअडचणी असेल सगळ्याचं मनोगत व्यक्त करणार आणि शेवटच्या टप्प्यामध्ये एक दहा मिनिटासाठी आम्ही नाईक साहेबाला बोलवलं. नाईक साहेबाला सुद्धा मिटिंगला बोलवलेलं नाही आहे.
तर आपल्यामध्ये आणि प्रदीप नाईक यांच्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचे व विविध आरोप करून आपल्याला पक्षातून बाजूला सारण्याचा काहींनी घाट घातला आहे. पक्षहित जोपासण्यासाठी वरिष्ठांनी लक्ष देणे गरजेचे आहे, असे समाधान जाधव यांनी आपलं मत व्यक्त केलं.
लहान आहे आणि सचिन नाईक त्याच्या त्याच्या हिशोबानं फिरत आहे. सचिन नाईक आज शिंदे गटाचा आहे की उद्धव ठाकरे साहेबाच्या गटाचा आहे हेही अजून मग नक्की नाही. परंतु जसा आरोप तुम्ही माझ्यावर करता तर तशाच पद्धतीचे मागच्या शिवजयंतीच्या चार पाच दिवसाच्या व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप पहा. त्याच्यामध्ये अनेक नेते, राष्ट्रवादीचे नेते शिवसेनेच्या काही माझ्या विरोधकासोबत ज्या व्यक्तीला मी पाडलं त्यांच्यासोबत फिरत आहेत ती पहा ना. मी कोणासोबत फिरत आहे? मी काल सुद्धा माननीय आमदार भीमराव केराम साहेब यांच्यासोबत वानोळा येथे एका शिवमंदिराच्या उद्घाटनाला गेलो होतो रस्त्याच्या. तर असं कुठं आहे की मी कोणासोबत जावं नाही म्हणून? हां, निवडणुकीमध्ये मी माझ्या पक्षाची भूमिका योग्य रीतीनं मांडेलच, परंतु मी एक मी कोणासोबत गेलो हे म्हणल्यापेक्षा तुम्ही आपण काय करत आहात हे सुद्धा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
आजच्या शिबिराला बोलावलं नाही त्याची खंत आहे.
बिलकुल नाही. भविष्यामध्ये त्यांनी घेतलेल्या शिबिराहून मोठा शिबिर आणि त्यापेक्षा मोठ्या पद्धतीच्या महाराष्ट्र प्रदेशचे लोक बोलून त्या त्या शिबिराला सुद्धा माननीय आमदार प्रदीप नाईक यांना बोलून मी माझी ताकद दाखवण्याचा प्रयत्न करेन.
पक्षात परिणाम होणार नाही या दुफळीचा.
काही परिणाम होणार नाही. उलट पक्षामध्ये निंदकाचे घर असावे शेजारी. जर विरोधक ठामपणानं विरोध करत असेल तर मी आज अलर्ट झालेलो आहे. अजून चार महिने पाच महिने जिल्हा परिषदची निवडणूक आहे, त्यामुळे मी मोठ्या जोशामध्ये माझं काम करेल आणि जर मी काम केलं असेल जनतेचं तर जनता माझ्या मागं राहील ना.
संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.